अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज या शिक्षण संस्थेच्या प्रशासकीय जाचाच्या तणावातून मयत झालेल्या भटक्या विमुक्त समाजातील प्राध्यापक बाळासाहेब अण्णा फुलमाळी या तिरमली नंदीवाले समाजातील कुटुंबाला न्याय न मिळाल्यास वंचित बहुजन आघाडी संस्थेच्या विरोधात तीव्र आंदोलन करेन असा इशारा शुक्रवार 29 डिसेंबर रोजी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांनी दिला. शेवगाव तालुक्यात आखेगाव इथं मूळ रहिवासी असणारे भटक्या विमुक्त नंदीवाले तिरमली समाजातील प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब फुलमाळी हे अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाच्या देवळाली प्रवरा इथल्या महाविद्यालयात नोकरीला होते. 2010 पासून अत्यंत तुटपुंज्या पगारावर काम करायचे. शासनानं निर्गमित केलेल्या नियमानुसार आपल्याला पगार मिळावा यासाठी त्यांनी आणि त्यांच्या दोन सहकाऱ्यांनी संस्थेचे अध्यक्ष, सचिव यांच्यासमोर कैफियत मांडली. मात्र संस्थेनं त्यास न्याय दिला नाही म्हणून 2022मध्ये त्यांनी छत्रपती संभाजीनगर इथं उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. या याचिकेचा 28 मार्च 2023 रोजी निकाल लागला. न्यायालयानं प्राध्यापकांच्या बाजूनं निकाल दिला. संस्थाचालक, शिक्षण संचालक यांना पे फिक्सेशन करण्यास निर्देशित केलं होतं. शिक्षण संचालक यांनी दिनांक 20 डिसेंबर 2023 रोजी शासकीय नियमानुसार पगार देण्याचे आदेशही संस्थेला दिले. मात्र असं असतानाही संस्थेनं प्राध्यापकांना नियमानुसार पगार दिला नाही. उलटपक्षी प्राध्यापक बाळासाहेब फुलमाळी आणि इतर दोन सहकाऱ्यांना संस्थेनं त्रास द्यायला सुरुवात केली. देवळाली प्रवरा इथल्या महाविद्यालयाच्या प्राचार्या स्वाती हापसे आणि संस्थेतील इतरांनी फुलमाळी यांना जाणीवपूर्वक त्रास द्यायला सुरुवात केली. 1 ऑगस्ट 2023 पासून त्यांना मस्टरवर सही करण्यास मज्जाव करण्यात आला. तुमचा विषय बंद करू, तुम्हाला नोकरीवरून काढून टाकू अशा पद्धतीच्या धमक्याही त्यांना देण्यात येत होत्या. प्राध्यापक बाळासाहेब फुलमाळी हे प्रचंड तणावाखाली नोकरी करत होते. अशा अवस्थेत 21 नोव्हेंबर 2023 रोजी पुणे विद्यापीठाच्या स्क्वॉडवर काम करत असता त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. भटक्या विमुक्त समूहातील तिरमली नंदीवाले समाजातील प्राध्यापक फुलमाळी हे त्यांचे कुटुंब आणि समाजासाठी एक आशेचा किरण होता. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी सुनीता आणि दोन मुलं यांना अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत जीवन जगावं लागतंय. त्यांना राहण्यास घर नाही, उपजीविकेचं साधन नाही. अशा अवस्थेत संस्थेनं त्यांना उच्च न्यायालय आणि शिक्षण संचालक यांच्या आदेशानुसार तात्काळ नियमानुसार पूर्ण फरकासह वेतन अदा करावं, त्यांच्या पत्नीला अनुकंपा तत्वावर संस्थेत सेवेत सामावून घ्यावं, कुटुंबाला तातडीची आर्थिक मदत करावी आणि प्राध्यापक फुलमाळी यांना जाणीवपूर्वक त्रास देणाऱ्या प्राचार्या स्वाती हापसे यांचं तात्काळ निलंबन करावं या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली संस्थेचे अहमदनगर येथील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. संस्थेच्या कारभाराविरोधात जोरदार निदर्शनंही करण्यात आली. आंदोलनानंतर वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण, फुलमाळी कुटुंबीय पदाधिकारी यांनी संस्थेचे अध्यक्ष रामचंद्र दरे आणि सहसेक्रेटरी ॲडव्होकेट आठरे पाटील यांची भेट घेऊन लक्ष वेधून घेतलं. त्यानुसार प्राध्यापक बाळासाहेब फुलमाळी यांच्या कुटुंबियांना तातडीची आर्थिक मदत देणं, त्यांच्या पत्नीला अनुकंपा तत्वावर नोकरी देणं या संदर्भात शिष्टमंडळाची सविस्तर चर्चा करण्यात आली. संस्थेचे सचिव GD Khandeshe यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संवाद साधला असता प्राध्यापक फुलमाळी यांच्याबद्दल लवकरात लवकर योग्य तो निर्णय घेण्यात येणार असल्याचं लेखी आश्वासन पत्राद्वारे देण्यात आलं. संस्थेचे सहसेक्रेटरी ॲडव्होकेट विश्वास आठरे पाटील यांनी शिष्टमंडळात हे निवेदन दिले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रतीक बारसे, जिल्हा महासचिव योगेश साठे, शहर अध्यक्ष हनीफ शेख, ॲडव्होकेट योगेश गुंजाळ, मयत बाळासाहेब फुलमाळी यांच्या पत्नी सुनीता फुलमाळी, वडील अण्णा फुलमाळी, भाऊ फुलमाळी यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे विनोद गायकवाड, रवींद्र म्हस्के, प्यारेलाल शेख, बाबुराव फुलमाळी, उत्तम फुलमाळी, गुलाब फुलमाळी, अनिल फुलमाळी, मारुती पाटोळे, अण्णासाहेब गायकवाड, संजय कांबळे, अनिल पाडळे, JD Shirsat, Ganesh Raut, Bablu Bhingardive, Pravin More, Yogesh Gaikwad, Sudhir Thombe, Rahul Padale, Kishor Phatphule आणि इतर सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी शेख प्यारेलाल भाई.
संस्थेच्या प्रशासनानं त्याचप्रमाणे ते ज्या महाविद्यालयामध्ये शिकवत होते त्या महाविद्यालयाच्या प्राचार्य यांनी जाणीवपूर्वक त्रास दिल्यामुळं, अतिताणामुळं, तणावामुळं सेवेत असतानाच त्यांचा दुर्दैवी असा हृदयविकारानं मृत्यू झाला. एक महिना झाला त्या संस्थेमध्ये बाळासाहेब फुलमाळी हे नोकरी करत होते. त्या कुटुंबाला भेटण्यासाठी अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज यांचा एकही पदाधिकारी, जबाबदार पदाधिकारी, सेक्रेटरी सह कुणीही भेटायला गेला नाही. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही प्रथमतः या संस्थेचा जाहीर धिक्कार करतो, जाहीर निषेध व्यक्त करतो. खरं म्हणजे हे भटक्या विमुक्त समाजातील हे कुटुंब अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये वडिलांनी भीक मागून मुलाला शिकवलं. प्राध्यापक बाळासाहेब फुलमाळी हे हुशार, त्यांनी डॉक्टरेट केली, शिक्षण घेतलं आणि या संस्थेमध्ये गेल्या 2010 पासून प्राध्यापक म्हणून संस्थेमध्ये सेवेत होते. खरं म्हणजे त्यांना शासनाची परवानगी होती, विद्यापीठाची परवानगी होती, परंतु गेल्या 2010 पासून संस्थेनं फक्त एक नाममात्र पगार 20,000 रुपये, 15,000 रुपये असा गेल्या 13 वर्षापासून देत होते. वास्तविक पाहता परवानगी देताना उर्वरित जी काही नियमित वेतनाचं जी ठरलेली वेतन श्रेणी आहे त्याच्यानुसार उर्वरित पगार हा संस्थेनं देणं बंधनकारक असतं आणि त्याच मुद्द्यावरती, त्या अटीवरती या महाविद्यालयांना परवानग्या दिलेल्या असतात. म्हणजे बाळासाहेब फुलमाळी हे भटक्या समाजातील प्राध्यापक यांची जेव्हा नेमणूक झाली तेव्हा यांना कायमस्वरूपीची नेमणूक मिळाली. संस्थेनं पगार देणं अपेक्षित होतं, परंतु 13 वर्षापासून फक्त 20,000 रुपयावरती ही संस्था त्यांच्याकडनं काम करून घेत होती. अत्यंत गरीब कुटुंब आहे. वारंवार मागणी केली संस्थेला, परंतु पगार मिळाला नाही. म्हणून प्राध्यापक बाळासाहेब फुलमाळी आणि त्यांचे सहकारी हायकोर्टात गेले. हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली तेव्हा प्राचार्य आणि संस्था चालकाने, प्रशासनानं त्यांच्यावरती दबाव आणला, दबाव टाकून ती याचिका मागे घ्या अशा पद्धतीचा वारंवार दबाव टाकला. परंतु हायकोर्टानं 2023 मध्ये मार्च महिन्यामध्ये आदेश केला संस्थेला की नियमित वेतनानुसार त्यांचा फरक, त्यांचा जे पगाराचा मधला जो फरक आहे तो फरक अदा करण्यात यावा. परंतु तरी देखील हायकोर्टाचे आदेश असताना देखील त्यांना पगार जो फरक आहे तो मिळाला नाही. नंतर हे माननीय संचालक पुणे विभागाकडे गेले, त्यांनी देखील संस्थेला सांगितलं, परंतु संस्थेनं एक रुपयाही न्यायालयाच्या आदेशानुसार, संचालकाच्या आदेशानुसार एकही रुपया प्राध्यापक बाळासाहेब फुलमाळी यांना दिला नाही. उलट त्यांना त्रास दिला आणि या जाचातून गेल्या एक महिनाभरापूर्वी या अत्यंत गुणवान अशा या भटकेमुक्त समाजातल्या प्राध्यापकाचा कामावरती असताना मृत्यू झाला हृदयविकार. एक महिना झाला संस्थेचा कुणी गेला नाही, कुटुंब उघड्यावरती पडलं, बारकी बारकी मुलं आहेत. आणि म्हणून आम्ही निर्णय केला वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सर्व समाज बांधवाला, तिरमली नंदीवाल्या समाजाला सांगितलं की या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. ही संस्था रगेल आहे, या संस्थेला असे किती काही गेले तरी त्यांना देणं घेणं नाही आणि म्हणून या संस्थेला जाब विचारला पाहिजे, त्याच्या दारात गेलं पाहिजे. आणि म्हणून आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही या संस्थेच्या कार्यालयाच्या समोर ठिय्या आंदोलन केलं. या ठिय्या आंदोलनामध्ये जिल्ह्याचे अध्यक्ष प्रतीक बारसे, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे शहर अध्यक्ष हनीफभाई शेख, महासचिव योगेश साठे, शेवगावचे तालुका अध्यक्ष प्यारेलाल भाई शेख, पाथर्डीचे तालुका अध्यक्ष रवींद्र उर्फ भोरू मस्के, त्याचप्रमाणे तिरमल समाजाचे बाबूराव फुलमाळी, त्यांचे सर्व सहकारी, अनेकांचा नामोल्लेख या ठिकाणी करता येईल. अनेक कार्यकर्ते जाणीवपूर्वक या कार्यक्रमासाठी शहरातील आमचे योगेश गुंजाळ असतील, अनेक सहकारी या ठिकाणी या कुटुंबाला न्याय देण्यासाठी उपस्थित आहेत.